मित्रांनो, तांत्रिक अडचणीमुळे अनेक लाभार्थी घरकुलापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. पक्के घर नसलेल्यांना किंवा बेघर लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यासाठी प्रधानमंत्री आवास घरकुल योजना टप्पा दुसरा या अंतर्गत नव्याने सर्वेक्षण करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. या निर्णयानुसार पंचायत समिती स्तरावरून गावनिहाय ग्रामपंचायतींनी एकतीस मेपर्यंत सर्वेक्षण करण्याचे आदेशही देण्यात आले. या आदेशाद्वारे काही लाभार्थ्यांचे सर्वेक्षण झाले असले तरी तांत्रिक अडचणीमुळे अनेक लाभार्थ्यांचे सर्वेक्षण अद्याप झालेले नाही. ऑनलाईन सर्वेक्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या अधिकृत पोर्टलचा सर्व्हर सतत डाऊन होत असल्यामुळे आणि अनेक पात्र असलेल्या लाभार्थ्यांना आपली माहिती अपलोड करता आलेली नाही. सर्व्हर डाऊन असल्यामुळे राज्यभरात सर्वेक्षणाचे काम संथ गतीने सुरू आहे. जे लाभार्थी निकषपात्र आहेत त्यांनी आपल्या मोबाईलद्वारे सेल्फ सर्वेक्षण करून घेण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली, पण काहींच्या मते यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी येत आहेत. सर्वेक्षणात अशाच तांत्रिक अडचणी व सर्व्हर डाऊनची समस्या राहिली तर अनेक लाभार्थ्यांचे सर्वेक्षण एकतीस मेच्या आत होणार नाही. परिणामी हे लाभार्थी घरकुलापासून वंचित राहू शकतात. तांत्रिक अडचणीमुळे लाभार्थ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी सरकारने एकतीस मेची दिलेली मुदत आणखी काही दिवस वाढवून द्यावी, असेही काही लाभार्थ्यांचे म्हणणे येत आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना सेल्फ सर्वेक्षणात काही अडचणी येत असतील त्यांच्यासाठी एक उपाय म्हणजे लाभार्थ्यांनी अधिकृत टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून आपली अडचण दूर करावी. तुमच्या सुविधेसाठी हा टोल फ्री क्रमांक आम्ही इथे देत आहोत. हा टोल फ्री क्रमांक ग्रामीण भागासाठी अठरा शून्य शून्य अकरा तेहतीस सत्याहत्तर हा आहे, तर शहरी भागासाठी अठरा शून्य शून्य अकरा तेहतीस अठ्ठ्याऐंशी हा आहे. या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तुमची अडचण तुम्ही दूर करू शकता. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी P M A Y M I S dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील माहिती घेऊ शकता. शक्यतो एकतीस मेच्या अगोदर आपले सर्वेक्षण पूर्ण करून घेण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अद्ययावत आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.